घरात गणपतीची स्थापना करताना या 10 गोष्टींची काळजी तुम्हाला नक्की घ्यायची आहे. बाप्पाच्या स्थापनेचा शुभ मुहूर्त काय आहे आणि कोणत्या 10 गोष्टींची काळजी घ्यायची आहे हे आता आपण बघणार आहोत. त्यासाठी हा तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. गणेश चतुर्थीच्या दिवशी घरोघरी बाप्पांचं आगमन होणार आहे. पण लाडक्या बाप्पांचं आगमन करताना गणपतीची स्थापना नेमकी कशी करायची आहे हे आपण बघणार आहोत. गणेश चतुर्थीचा सण अवघ्या काही दिवसांवर आलेला आहे. 7 डिसेंबरला गणेश चतुर्थी उत्सव सर्वत्र साजरा केला जातो. गणेश चतुर्थी भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थ तिथी रोजी साजरी केले जाते. घराघरात लाडक्या बाप्पांची स्थापना होणार आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्ष चतुर्थीला भगवान गणेशांची पूजा केली जाते. पण भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्ष चतुर्थीचं महत्त्व पौराणिक मान्यतेमध्ये सर्वात खास मानण्यात आलेलं आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी घरोघरी बाप्पांचं आगमन होणार आहे. त्यासाठी कशी करायची आहे स्थापना बाप्पांची हे आपण बघणार आहोत. पंचांगानुसार गणेश चतुर्थी शनिवारी 7 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 3 वाजता सुरू होईल आणि रविवारी 8 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 5:30 वाजता समाप्त होईल. मूर्ती स्थापनेचा शुभ मुहूर्त सकाळी 11 ते दुपारी 1:34 पर्यंत आहे. म्हणजेच तुम्ही 7 सप्टेंबरला 2 तास 30 मिनिटांच्या शुभ मुहूर्तात केव्हाही गणपती बाप्पांची मूर्ती घरी किंवा मंडपात स्थापित करू शकता. घरात गणपती स्थापन करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत ते बघूया आता आपण. पहिलं म्हणजे गणपतीच्या मूर्तीसमोर रोज सकाळ संध्याकाळ दिवा लावायचा आहे. तसेच बाप्पांची मनोभावे पूजा करायची आहे. गणपती जितके दिवस तुमच्या घरी विराजमान आहे तितके दिवस कमीत कमी 3 वेळा गणपतीला प्रसाद चढवायचा आहे. लाडका बाप्पा जितके दिवस तुमच्या घरी आहे त्या दिवसात सात्विक भोजन करायचं आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपतींची मनोभावे पूजा करायची आहे. गणरायासाठी उपवास ठेवा. तसेच गणपतीला 21 मोदकांचा नैवेद्य सुद्धा दाखवायचा आहे तुम्हाला. गणपतीची स्थापना योग्य दिशेलाच करायची आहे. गणेशाची मूर्ती घराच्या पूर्व किंवा पश्चिम दिशेला स्थापित करणे शुभ मानलं जातं. तसेच या स्थानी थोडंसं गंगाजलसुद्धा शिंपडायचं आहे. घरात जोपर्यंत बाप्पा विराजमान आहेत तोपर्यंत घरात स्वच्छता आणि पवित्रता जपून राहील याची काळजी घ्यायची आहे.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही रंगाची गणपती बाप्पांची मूर्ती घरात आणू शकता, पण सिंदूर लाल आणि पांढऱ्या रंगाची गणेश मूर्ती घरी आणणं शुभ मानलं जातं. तुम्ही घरात तुमच्या आवडीनुसार गणपतीची मूर्ती आणायची आहे, पण जर शाडूच्या मातीची मूर्ती असेल तर फार उत्तम. यामुळे पर्यावरणाचं देखील नुकसान होणार नाही. घरात गणपती विराजमान असताना घरातील वातावरण हे प्रसन्न आणि धार्मिक ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. घरात जेवण बनवताना मांसाहारी पदार्थ अजिबात बनवायचे नाही आहेत. तर अशा प्रकारे हे गणपती बाप्पांचे शुभ मुहूर्त आणि स्थापन करताना कोणती काळजी घ्यायची आहे हे आता आपण बघितलेलं आहे. तुम्हीसुद्धा याप्रमाणे अवश्य करा. व्हिडिओ जर हा तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम गणगणपते नमः. श्री स्वामी समर्थ.